श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां.
आम्ही पलीकडे टेलर भरीत होतो आणि या अलीकडल्या फडामध्ये वावरात मध्ये टेलर भरीत होते, तर यांनी काय बघितलं नाही, मग रिवर्स दाबल्यामुळं पोड्या होता झोळीमध्ये, 3 लाकडाची झोळी बनवली होती, त्या झोळीमध्ये होता, ते झोळी पडल्या गेली आणि ते मग टायर खाली आला गेला फार.
हां. हां. ऐक ना, ऐक ऐक ऐक, कोणाच्या टायर खाली गेला, कसं काय होतं ते?
ते त्यांच्या टायर ट्रॅक्टरच्या जो काय त्याचा स्वतःचाच ट्रॅक्टर आहे तो.
कोणा ट्रॅक्टर कोणाचा आहे? काय नाव आहे? तुम्ही कुठं कारखान्याचे ऊस तोडिता?
पारनेर कारखान्याला ऊस तोडीतोय.
तुमचं नाव काय?
माझं नाव सुनील आहे, सुनील देवीचंद राठोड.
पूर्ण नाव काय? कुठले तुम्ही?
आम्ही पातळीचे आहेत.
पाथर्डीचे.
हो.
इथं काय ऊस तोडीला आहे का?
हा, त्यांचा ट्रॅक्टर सेपरेट आहे, आमचा ट्रॅक्टर सेपरेट आहे.
कोणाचा ट्रॅक्टर आहे दुसरा?
दुसरा ट्रॅक्टर आमचाच आहे.
कोणाचं नाव नाही का त्यांना?
सचिन
अहो मौली, पूर्ण नाव काय त्यांचं? सचिन शामराव.
राठोड,
ते कुठले आहेत?
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं, काय झालं?
मागं ट्रॅक्टर दाबताना टायर खाली आला ते पाठीमागच्या.
कुठं झाली ही घटना?
ही घटना झाली कळसच्या अलीकडून मोकाशे मळ्यामध्ये झाली.
म्हणजे पारनेर तालुक्यात झाली?
हो, हो, पारनेर तालुक्यात.
पारनेर तालुक्यात झाली. मग तुम्ही तिथून इकडं आणलं का पुणे जिल्ह्यात?
हो, इथं दवाखान्यासाठी आणलो आम्ही.
असं झालं काय?
हो.
म्हणजे तुम्ही तिकडं आळकुटीला नेलं नाही का?
आळकुटीला नाही नेलं, आम्हाला जवळ पडलं म्हणून इकडं आलो पळत.
असं. आता ते बारकं बाळ आहे, त्याचं नाव काय आहे?
त्याचं नाव पिल्लू म्हणतो ते, पिल्लू. हा, लल्ला म्हणतो, पिल्लू म्हणतो आम्ही त्याला.
चालेल. म्हणजे त्यांच्या ट्रॅक्टरखाली ते बाळ सापडलं.
हा, त्यांच्या ट्रॅक्टर खाली गेला ते स्वतःच्याच.
आज सकाळीच बेल्हे येथे आलो. प्राथमिक आरोग्य केंद्रात गोंधळ गदारोळ चालू होता. महिला हंबरडा फोडत होत्या. काय घडलं, कोणाचा कोणाला ताळमेळ लागत नव्हता. नंतर ती घटना कळली. काय झालं ती घटना अशी, पारनेर तालुक्यातील कळस या गावात मोकाशी मळ्यात ऊसतोडी चालू होती. ऊसतोडीसाठी बीड जिल्ह्यातले ऊसतोडी कामगार काम करत होते. ऊसतोडी कामगारांचा 2 ट्रॅक्टर आहेत. एक ट्रॅक्टरचं ऊसतोडी कामगारांचा ट्रॅक्टर भरत होता, दुसरा ट्रॅक्टर तिथं शेजारी होता. आता ऊसतोडी कामगारांच्या बाळं जी असतात ती बाळं त्या कुपीत ठेवलं होतं, झोळी करून कुपी बनवली होती. परंतु वडील ट्रॅक्टर मागं घेत होते आणि ती कुपी ढासाळली आणि झोळी जे बाळ होतं ते नेमकं दुर्दैवाने ट्रॅक्टरच्या मागच्या चाकाखाली आलं आणि दुर्दैवी बाळाचा अंत झाला.
त्यानंतर बाळाला घेऊन बेल्हे इथे आणलं. बेल्हे इथे आणल्याच्यानंतर तो जो काही गोंधळ चालू होता, गदारोळ चालू होता, त्या गदारोळात इथं बाळ मृत झाले हे घोषित करता आलं नाही. अखेर रुग्णवाहिकेत घालून त्यांना ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. घटना झाली. घटना झाल्याच्यानंतर ही घटना जाहीर करण्यापूर्वी, म्हणजे बाळाचा दुर्दैवी अंत झाला हे जाहीर करता आलं नाही. मात्र इथं जे काही प्राथमिक आरोग्य केंद्रातले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवाजी फड किंवा त्यांचे सर्व कर्मचारी इथं उपस्थित होते. त्यांनी आल्याच्यानंतर तातडीने त्याच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्यापूर्वीच अंत झालेला होता. परंतु घोषित करण्यात गोंधळामुळं घोषित करायला त्यांना विलंब लागला. इथं दुसरी एक बाजू अशी, इथं प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. हे असतानाही त्यांनी पलीकडे मोकळ्या याच्यात, म्हणजे हॉलचा जो मोकळा पेस आहे तिथं ते उपचार करून रुग्णांना सेवा देतात. अनेक अडचणी असतानाही ते सेवा देण्यात कुठेही कुचराई करत नाहीत, हे यातून दिसून आलं. Suresh Bhujbal, AB news network, Belhe.